नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की या ठिकाणी विदर्भामध्ये कोण्या कोण्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे याची संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेऊया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, तुमचा काही जास्त वेळ घेणार नाही. तुम्हाला महत्त्वाची माहिती सांगणार आहे थोडक्यामध्येच, त्यासाठी हा व्हिडिओ बघा व सर्वांनी व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण की आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती सांगितली जाते. जर तुम्हाला पण सरकारी योजना पाहिजे असतील तरच सबस्क्राईब करा, अन्यथा सबस्क्राईब करू नका. महाराष्ट्रातल्या लाखो लोकांनी आपल्याला सबस्क्राईब केलेलं आहे सरकारी योजनांसाठी. सरकार तुमच्यासाठी लाखो रुपयाच्या योजना राबवते, करोडो रुपयाच्या योजना राबवते, परंतु ती माहिती तुमच्यापर्यंत कोणी पोहोचवत नाही. ते आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्रामध्ये घराघरामध्ये पोहोचवण्यात येते. परंतु मित्रांनो, ही माहिती कोणीही या ठिकाणी अशा प्रकारे लोकांना सांगत नाही. ही माहिती तुम्हाला खूप मुश्किलने जमा करून गोळा करून तुम्हाला आम्ही पाठवत असतो मित्रांनो. तर तुम्ही फक्त सबस्क्राईब करा, तुम्हाला दुसरं बसल्या बसल्या सबस्क्राईब करायचं आहे, तुम्हाला काही पैसे द्यायचे नाही आहेत, काही देणगी द्यायची नाही आहे, फक्त सबस्क्राईब करायचं आहे. आणि जर मदत करायचीच असेल तर तुम्ही हे चॅनल शेअर करू शकता. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत, तुमच्या मैत्रिणींपर्यंत, तुमच्या नातेवाईकांपर्यंत व्हॉट्सअपवरती तुम्ही शेअर करा हा व्हिडिओ. चला तर विषयाला सुरुवात करूया व्हिडिओला. मित्रांनो, हे बघा, अवकाळी अशा प्रकारचा अवकाळी पाऊस आहे. अजून पावसाळा सुरू झाला नाही तरीसुद्धा या ठिकाणी अशा प्रकारचा मुसळधार पाऊस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू झालेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण विदर्भाबद्दल तर माहिती घेणारच आहोत, त्याचबरोबर विदर्भ सोडून जे इतर जिल्हे आहेत, इतर जे विभाग आहेत, इतर प्रादेशिक विभागांबद्दल सुद्धा आपण माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम विदर्भाबद्दल माहिती बघूया. मित्रांनो, विदर्भामध्ये येत्या 24 तासामध्ये अतिशय वाराउदान, हवा, मुसळधार पाऊस, वारा, हवा आणि चक्रीवादळाची भीती वर्तवण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये मी काही जिल्हे सांगतो विदर्भातले, आणि या व्हिडिओच्या शेवटी मित्रांनो मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही कशा कशा प्रकारे काळजी घ्यायची स्वतःची या वाराउदानामध्ये, या तुफानामध्ये, या वादळांमध्ये, या विजांमध्ये, या विजांच्या कडकडाटामध्ये, या मुसळधार पावसामुळे मध्ये, या प्रतिकूल परिस्थितीमध्ये कशा प्रकारे तुम्ही स्वतःची काळजी घ्यायची हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, येत्या 24 तासामध्ये विदर्भामध्ये हा आपल्या चॅनलच्या वतीने रेड अलर्ट मी तुम्हाला सांगत आहे. तरी सर्व भावांनी, सर्व शेतकऱ्यांनी, सर्व विदर्भातल्या माणसांनी स्वतःची काळजी घ्यावी ही सर्वांना नम्र विनंती आहे. विदर्भामध्ये बुलढाणा जिल्हा, अकोला जिल्हा, अमरावती जिल्हा, त्याच्यानंतर कोल्हापूर, नंतर यवतमाळ जिल्हा, नंतर अमरावती जिल्हा, नंतर भंडारा आणि गोंदिया जिल्हा इत्यादी जिल्हे, इत्यादी जिल्ह्यांमध्ये अतिशय मुसळधार पाऊस सांगितलेला आहे आणि वारावदानसुद्धा सांगितलेला आहे. नंतर चंद्रपूर झालं, गडचिरोली झालं, त्या भागातसुद्धा मुसळधार पाऊस सांगितलेला आहे. म्हणजे संपूर्ण विदर्भात या ठिकाणी अतिशय मुसळधार पाऊस सांगितलेला आहे, अवकाळी पाऊस सांगितला आहे, वारावदान सांगितलेलं आहे. तरी सर्वांनी आपली काळजी घ्या भावांनो, हेच विनंती आहे. आणि शेतकरी भावांना तर हे सांगायचं आहे की पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी मदतसुद्धा शेतकरी महाराजाला या ठिकाणी निसर्गाची थोडीशी मदतसुद्धा या ठिकाणी होणार आहे पावसाची. आणि एवढंच नाही तर तुम्हाला हे सुद्धा मी सांगतो की एवढंच नाही, तुम्हाला हे पण सांगेल मी भावांनो की माझ्याशी जर बोलायचं असेल तर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून बोलू शकता. त्याचबरोबर आपलं एक इंस्टाग्राम चॅनल आहे, तर इंस्टाग्राम चॅनलवर मला फॉलोसुद्धा करून घ्या. घनश्याम चरखे म्हणून तुम्ही सर्च करू शकता इंस्टाग्रामवरती, किंवा मग आपलं हे चॅनल आहे, या चॅनलचं डिस्क्रिप्शन बॉक्स आहे, आपल्या यूट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही एक इंस्टाग्रामची लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करा आणि आपलं चॅनल ओपन होईल. आपलं चॅनल ओपन करून आपल्याला ठिकाणी फॉलो करून टाका. त्याचबरोबर कोणाच्या काही जाहिरात वगैरे असेल ते सुद्धा आपल्या चॅनलच्या वतीने स्वीकारण्यात येतात. आणि इतर शेतकरी मित्रांना आपलं चॅनल शेअर करत जा, कामाच्या महत्त्वाची आणि कामाच्याच माहिती सांगण्यात येते. तर हे बघा, तुम्हाला उपाय सांगतो मी, जेव्हा जास्त वेळ काही घेत नाही. मित्रांनो, आपले गाई, वासरं, शेळ्या, मेंढ्या, बैल, आपले गुरं ढोरं यांना व्यवस्थित ठिकाणी बांधून ठेवा. आपल्या गाईच्या गोठ्यामध्ये व्यवस्थित बांधून ठेवा मित्रांनो यांना, ठीक आहे. आणि त्यांची काळजी घ्या. आणि हो, आणखी एक गोष्ट सांगायची म्हणजे शासनाच्या वतीने घरकुल म्हणजे एक गाई गोठा, गायींसाठी शेड योजना ही सुद्धा एक योजना होती. परंतु विषय असा आहे की ही योजनावर आपण व्हिडिओ बनवला होता, परंतु ज्यांनी ज्यांनी तो व्हिडिओ बघितला त्या त्याच लोकांचा फायदा या ठिकाणी झालेला आपल्याला बघायला मिळते. तर तुम्ही निश्चितच तो व्हिडिओ बघून घ्या, ठीक आहे. तो पण तुम्हाला थांबलावा लागेल. त्याच्यासाठीच मी म्हणत राहतो की मला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, परंतु लोक या ठिकाणी सबस्क्राईब करत नाही. असो, तर जेव्हा जास्त काय वेळ घेत नाही. तर त्याचबरोबर विजांच्या कडकडाट विजासुद्धा पडणार आहे, मग कोणी झाडाखाली उभं राहू नये. आपल्या गुराढोरांना व्यवस्थित बांधून ठेवावे गोठ्यामध्ये. घराचे दरवाजे, खिडक्या वगैरे सर्व लावून घ्या. हातामध्ये लोखंडाचं कळं वगैरे काही ठेवू नका, ठीक आहे. तर त्या घोडक्याने हिंडू नका. मैदान जरी असलं तरी वीज पडू शकते, म्हणून घोडक्याने चालू नका. आणि एकटे जरी असाल तरी तुमच्यावर वीज पडू शकते, कारण उंच व्यक्तीच्या अंगावरती वीज आकर्षित होते, कुठल्याही उंच ठिकाणी वीज आकर्षित होते. त्याच्यामुळे जर तुम्ही मैदानात पटांगणामध्ये एकटे जरी असाल तरी तुमच्यावर वीज पडण्याची दाट शक्यता असते. त्याच्यामुळे खाली बसून जावे आणि डोक्याचा मान डोकं थोडं खाली वाकून घ्यावे, ठीक आहे. असो, तरी स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या गुराढोरांची पण काळजी घ्या, आपल्या आईवडिलांची पण काळजी घ्या. ठीक आहे. आणखी तुम्हाला महत्त्वाची माहिती सांगायची म्हणजे ज्याप्रमाणे विदर्भात पाऊस पडतो त्याचप्रमाणे मित्रांनो बाकीच्या प्रादेशिक विभागात सुद्धा पाऊस पडणार आहे. मराठवाड्यामध्ये, कोकणामध्ये, ठीक आहे, असंच हळूहळू पूर्ण भारतात पडणार आहे. परंतु यावेळी काय झालं, हा जो पाऊस असतो मित्रांनो, हा पाऊस परतीचा पाऊस असतो. म्हणजे हा जो पाऊस असतो हा दिल्ली, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार त्या उत्तर भारतातून आपल्या दक्षिण भारतामध्ये येतो. ठीक आहे. तो पाऊस येतो आणि तो महाराष्ट्रावर पडतो. हा जो पाऊस आहे हा परतीचा पाऊस आहे. परंतु ज्यावेळेस नैऋत्य भारतातून पाऊस येतो, जो खरा पाऊस असतो, तो ओरिजिनल पाऊस असतो, तो हा पाऊस नाही आहे. हा पाऊस ओरिजिनल नाही आहे, हा पाऊस परतीचा पाऊस आहे. ओरिजिनल पाऊस मित्रांनो एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, जून, जुलै, ऑगस्ट, हे बघा एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्टमध्ये जो पाऊस पडणार तो ओरिजिनल पाऊस आहे. कारण तो जो पाऊस आहे पावसाळ्यामधला, तो अरबी समुद्रावरून जे वारे येतात ते वारे आपल्या महाराष्ट्रावरून जातात आणि पावसाळ्याला सुरुवात होते, तो ओरिजिनल पाऊस. परंतु हा कुठला पाऊस आहे माहीत आहे का? हा पाऊस उत्तर भारतातून तिबेटच्या पठाराला टक्कर मारून परत परत फिरलेला आहे. आणि हा जो पर्वत आहे जम्मू काश्मीरच्या पर्वतांना टक्कर मारून परत फिरलेला आहे. तर अशा प्रकारे हा परत फिरलेला परतीचा पाऊस आहे आणि हा उत्तर प्रदेश, बिहार, राजस्थान, मध्य प्रदेश यांच्यासारख्या राज्यामधून आपल्या महाराष्ट्राकडे येत आहे. तर हा जो पाऊस आहे हा परतीचा पाऊस आहे मित्रांनो. कसा पाऊस आहे हा? हा पाऊस परतीचा पाऊस आहे. तर अशा प्रकारचा हा विषय आहे, म्हणून तुम्हाला मी सांगितला. तरी स्वतःची काळजी घ्या. आता तर विदर्भातच या 24 तासामध्ये मुसळधार पाऊस सांगितलेला आहे, परंतु येणाऱ्या काही दिवसात मराठवाड्यामध्ये पण अशाच प्रकारचा मुसळधार पाऊस, वारा, उधाण, हवा सांगितलेले आहे. नंतर कोकणामध्ये सुद्धा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा. तरी सर्वांनी स्वतःची काळजी घ्यावी हीच मी सर्वांना नम्र विनंती करतो, बाकी काही नाही. तरी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तरी सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. स्वतःची काळजी घ्या, ठीक आहे. आपल्या मुलांची काळजी घ्या, बहीण भावांची काळजी घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.